जर का तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की एक वडापावचा एक स्टॉल सुरू करा, त्याचं काय हटके टॅगलाईन काय द्याल, एक नाव काय द्याल त्या स्टॉलला?
मी मगाशी म्हटलं जसं माझ्या प्रत्येक टप्प्यावर होता, तर टप्प्यावरचा टप्पा वडापाव.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. <clears throat> सहा कलाकार, एक वडापाव आणि धमाल सिनेमा आणि त्याहून जास्त धमाल कथा असं सगळंच घेऊन वडापाव हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने वडापावमधले सगळे कलाकार आहेत माझ्याबरोबर. हाय, हाय, कसे आहात?
हाय. फॅब.
कसं चाललंय प्रमोशन?
खूप छान, खूप मस्त.
येस, सो प्रमोशन दणक्यात चालूच आहे आणि ट्रेलरला पण तितकाच दणक्यात प्रतिसाद मिळतोय. काय साधारण एक पहिल्यांदा जेव्हा कळलं वडापाव हे नाव असणार आहे आणि प्रसाद दादा दिग्दर्शन करतोय, स्वतः कामही करतोय, काय पहिली प्रतिक्रिया काय होती वडापाव म्हटल्यावर?
ऑफकोर्स छान वाटलं. थोडं सरप्रायझिंग होतं की वडापाव का नाव ठेवलं असेल.
हम्म.
आणि मग जेव्हा अ, मी स्क्रिप्ट वाचलं तेव्हा लक्षात आलं की बऱ्याचदा असं होतं की कॅची नाव असायला पाहिजे म्हणून नाव ठेवलं आहे का, असे प्रश्न मनात येत राहतात.
हम्म.
पण जेव्हा स्क्रिप्ट वाचलं तेव्हा कळलं की अ, वडापावपासनंच ही कथा सुरू होते आणि तिथेच ती संपते. आणि ही कथा एका महाराष्ट्रीयन कुटुंबाची आहे ज्यांचा बिझनेस आहे तिथे.
हम्म.
त्यामुळे वडापाव अ, हे कथेतलं सगळ्यात प्रमुख अ, पात्र आहे असं मी म्हणेन आणि तिथूनच गोष्ट सुरू होते. त्यामुळे साजेसं नाव आहे आणि असं मला छानच वाटलं वाचल्यानंतर. आणि अ, माझ्या पात्राचं नाव गौरी आहे, तेही तितकंच मजेश मजेशीर आहे. आणि मला ते वाचताना कळत होतं की अप्स अँड डाऊन्स प्रत्येक कॅरेक्टर्सचे जे असतात तसे ह्या अख्ख्या कुटुंबाचे आहेत.
हम्म.
आणि अ, जसे वडापावमध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स भरून असतात तसंच या सिनेमात तुम्हाला बऱ्याच फ्लेवर्सचे लोक आणि बऱ्याच अ, भावना बघायला मिळतील.
रसिका, काय सांगशील, सेटवरतीच तुझं सिलेक्शन झालं होतं हास्य जत्रेचं की तुला तुझी ऑडिशन घेतली होती वेगळी?
अ, नाही, माझं सिलेक्शन झालं होतं.
झालं ना?
कारण इतके अगं स्किट सरांनी समोरून पाहिलेत, त्यामुळे कदाचित त्यांना वाटलं असेल की माझ्यात अ, अंजली नावाचं पात्र करते मी या सिनेमामध्ये, तर त्याचं पोटेन्शियल कदाचित आहे असं वाटलं असेल आणि म्हणून माझं कास्टिंग झालं.
हम्म.
पण खरंच खूप धमाल आली आणि खूप सुंदर गोष्ट आहे या सिनेमाची.
हम्म.
आणि अ, ट्रेलरमध्ये किंवा टीझरमध्ये लोकांना कळत नाही की कोण नक्की कोणाचं पेअर आहे आणि काय असणार आहे गंमत पुढे जाऊन, असं खूप कन्फ्युजिंग आहे.
हां.
तर त्यासाठीच आहे की दोन ऑक्टोबरला वडापाव हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघाल, तेव्हा तुम्हाला एक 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 सरप्रायझेस आणि एक छोटे छोटे धक्के मिळणार आहेत की काय नक्की नक्की पुढे घडत जात आहे कथेमध्ये.
हम्म. क्या बात आहे. सर, काय सांगाल, लेखन केलंय सिनेमाचं, काय एक सुरुवात कशी झाली लिहायला?
अ, <clears throat> एक अ, गोष्ट डोक्यात घोळत होती, त्याचा सिनेमा करावा अशी इच्छा देखील होती.
हम्म.
पण अ, एका वेगळ्या सिनेमासाठी मी आणि प्रसाद दादा भेटलो होतो आणि आमची एक संध्याकाळी शूटिंग झाली, त्यानंतर आम्ही गप्पा मारत होतो.
हम्म.
त्यात मी त्याला गोष्ट ऐकवली की अरे दादा, एक गोष्ट आहे माझ्याकडे, ऐक ना असंच. त्याने ऐकली आणि नंतर ती रात्र सरली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी सकाळी तो म्हणाला, अरे ती जी काल जी गोष्ट ऐकवलीस त्याच्यावर सिनेमा करूया का? बोलो, डिरेक्ट कोण करणार? बोलतो मी. मग काय विचार करायचा? बोलो, सुरू करूया लगेच. आणि मग निर्मात्यांना गोष्ट ऐकवली, निर्माते देखील निर्मात्यांना देखील गोष्ट आवडली, ते देखील तयार झाले आणि एक प्रोसेस सुरू झाली, लिखाण सुरू झालं. ॲज वेल ॲज जेव्हा लिखाण सुरू होतं तेव्हा कास्टिंग सुरू होती आणि मग सगळी टीम एकत्र झाली आणि धमाल आली, मजा आली.
शाल्व, तुझ्याकडून ऐकायचं मला.
अम, सर्वप्रथम मी वडापाव नाव जेव्हा ऐकलं तेव्हा मला असं झालं की सिनेमामध्ये काय असणार आहे वडापाव असं. मग स्टोरी ऐकली आणि मग मला असं झालं की अच्छा, जे वडापावात असतं, ज्या ज्या गोष्टी वडापावात असतात, एक खमंग रुचकर असा सुंदर लागणारा जो वडापाव असतो तसाच सिनेमा आहे. चढ उतार आहेत गोष्टींमध्ये आणि एक परफेक्ट कुटुंब जे दिसतं लांबून, त्याची इम्परफेक्ट अशी एक लव्ह स्टोरी आहे.
क्या बात आहे. खऱ्या आयुष्यामध्ये तुमच्यासाठी वडापाव काय आहे? म्हणजे फक्त एक पदार्थ आहे की इमोशन आहे?
इमोशन आहे, इमोशन आहे. वडापाव हे इमोशन आहे. वडापावाच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. लहानपणी जेव्हा नाटक करायचो, जेव्हा अ, या क्षेत्रामध्ये जस्ट पदार्पण करत होतो, अ, तेव्हा कोणीच माहीत नव्हतं, काही प- फार पैसेही नसायचे खिशामध्ये, त्यामुळे वडापाव हा मदतीला यायचा आणि तोच तर खरं तर रुचकरही आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. So yes.
Healthy आहे. <laughs>
माझ्यासाठी वडापाव मूड आहे.
हम्म.
म्हणजे माझं चीट मील किंवा असं जेव्हा मला असं वाटतं की आज माझा वडापाव खायचा मूड आहे, तेव्हा मी माझ्या दादाला अ, घरी पोहोचायच्या आधी सांगते की अ, मला वडापाव खायचा आहे.
हा. हम्म.
सो मग तो माझ्यासाठी आणून ठेवतो किंवा मागवतो तरी. त्यामुळे माझ्यासाठी मोर ऑफ आज वडापाव खायचा मूड आहे हे त्याच्या खूप जोडलं गेलेलं आहे वडापावशी.
अ, माझ्यासाठी वडापाव प्रत्येक फेजवर म्हणजे अ, टप्प्यांवर होता.
हम्म.
म्हणजे शाळेत होता, कॉलेजमध्ये होता, नाटकाच्या तालमीत होता, त्याच्यानंतर शूटिंगसाठी होता आणि आता सिनेमाच्या रूपाने अ, करिअरच्या एका मोठ्या टप्प्यावर सुद्धा आहे.
हम्म.
सो वडापाव खूप इम्पॉर्टंट आहे.
चालेल.
माझ्यासाठी प्रेम आहे वडापाव, कारण की त्याने तेव्हा साथ दिली जेव्हा मी कोणीच नव्हतो.
हम्म.
आजही माझं स्ट्रगल चालूच आहे आणि अं, म्हणून कदाचित वडापाव स्पेशल आहे. आणि आज वडापावच्या निमित्ताने मी अभिनयसुद्धा करतोय, त्यामुळे वडापाव अजूनच स्पेशल झाला आहे त्यासाठी. सो I hope हा वडापाव जो आमच्या सगळ्यांसाठी स्पेशल तो प्रेक्षकांना सुद्धा आवडेल. प्रेक्षक गर्दी करून सिनेमागृहात येतील आणि तो बघतील. So hope for the best, finger crossed.
क्या बात आहे. पण लेखन करताना असं कधी झालं का की आता पुढचं सुचत नाही, एक पटकन एक वडापाव खाऊ, काहीतरी मस्त एक मूड फ्रेश होईल आणि मग परत लिहायला घेऊ?
नाही ना, तेवढा वेळच नाही दिला मला प्रसाद दादांनी. त्यांचं असं होतं की नाही ना, आपल्याला सिनेमा करायचा आहे, तू दिवस रात्र करून. मी एक पंचवीस ते सव्वीस दिवसात सिनेमा लिहिला पण जेव्हा सिनेमा लिहून झाला तेव्हा आधी वडापावच खाल्ला होता.
जर का तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की एक वडापावचा एक स्टॉल सुरू करा, त्याचं काय एक हटके टॅगलाईन काय द्याल, एक नाव काय द्याल त्या स्टॉलला?
I think मी हीच टॅगलाईन देईन की एक गोड कुटुंबानी तिखट झणझणीत वडापाव खायला इथे नक्की या.
मी आमचा जो टायटल ट्रॅक आहे त्याच्यात ते जे वाक्य आहे, कडवं आहे एक, प्रेमाच्या कोटिंगला लाख भाव रे, घमघमीत जसा आपला वडापाव रे, हीच टॅगलाईन देईन.
अ, तू टॅगलाईन म्हणतेस का त्या स्टॉलचं नाव म्हणतेस?
स्टॉलचं नावही चालेल किंवा कॅची टॅगलाईन पण चालेल, तुम्हाला जे सुचेल तसं.
कॅची टॅगलाईन.
दोन ऑप्शन्स आहेत.
मला नाही सुचत आहे काही. तुला सुचतंय रसिका?
मला उगाचच मी मगाशी म्हटलं जसं माझ्या प्रत्येक टप्प्यावर होता, तर टप्प्यावरचा टप्पा वडापाव.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. मला सुचलं तर मी सांगते, आता मला सुचत नाहीये.
टप्पा वडापाव, फेमस टप्पा वडापाव.
हे मस्त आहे.
हा, हे छान आहे, मी येईन इथे.
वडापावच्या अशा तुमच्या स्पेसिफिक काय आठवण आहे? लहान असताना असं बरेचदा असतं ना की आपल्याला आई बाबा म्हणा बाहेरचं खाऊ नकोस, वडापाव खाऊ नकोस, शाळेत असताना स्पेसिफिकली. सो अशा तुमच्या काय आठवणी, तुम्ही चोरून वडापाव खाल्लाय, शाळेतून येताना पटकन खाल्लाय?
अनफॉर्च्युनेटली ना, आणि मी मुद्दाम अनफॉर्च्युनेटली का म्हणते, कारण मला आवडलं असतं खूप अ, तालमी करत वडापाव खायला किंवा चोरून वडापाव खायला, पण माझं अ, शिक्षण किंवा ज्या वातावरणात मी वाढले ते खूप जास्त स्ट्रिक्ट आणि एज्युकेशनल होतं आणि त्यामुळे घरात एक एक विशिष्ट पद्धतीची शिस्त कायमच असायची, खाण्यापिण्याची सुद्धा आणि बाहेर जाण्याची सुद्धा.
हम्म.
त्यामुळे मी कधीच चोरून वडापाव खाणे असं काहीही केलेलं नाही आहे. पण मैत्रिणींबरोबर अर्थात जेव्हा आम्ही अ, बाहेर जायचो कुठे किंवा ब- क्लासेसचा एक ब्रेक व्हायचा, मिड ब्रेक असायचा, तेव्हा मात्र आम्ही तो एन्जॉय केला आहे. त्यामुळे असं काही चोरून खाण्याची काही वेळ नाही आली आहे. वाटायचं तेव्हा आई अलाव करायचीच, त्यामुळे मी छान मूडमध्येच खाल्ला आहे कायम. <laughs>
अ, मी कॉलेजमध्ये नाटकाच्या तालमी असतात एकांकिकांच्या, तर डब्बा घेऊन जायचो, तर ते एकत्र बसल्यावर सगळेजण डब्बा खाऊन ज- टाकायचे आणि काहीच उरायचं नाही खायला. मग त्यावेळेला कॉलेजच्या खाली जायचं आणि तिथे जाऊन गपचूप एक वडापाव खायचा आपला आपला, म्हणजे डबा नेलेला असताना सुद्धा वडापाववर पोट मारायची वेळ यायची.
मला एक आठवण मी सांगतो. माझा मित्र चेन्नईवरनं आला होता आणि मी एक एकांकिका केली होती, त्यात मला म्युझिक करायचं होतं, ते त्या स्टाईलचं हवं होतं मला.
हम्म.
तर तो तिकडचा एक म्युझिशियन होता, त्याला बोललो ये ना माझ्यासाठी मदतीला, मला मी एक एकांकिका करत असं. तो आला मदतीला आणि त्याला मी चल मी तुला खायला घेऊन जातो काहीतरी. म्हणजे ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, पैसे वडापावचेच होते, त्याच्यामुळे वडापावच द्यावा लागणार होता मला. तर मी त्याला घेऊन गेलो की चल मी तुला वडापाव खायला घालतो. म्हणलं वडापाव खायचा, चल घेऊन जा. आणि त्यांनी खाल्ल्यानंतर तो आजही बोलतो की अरे आज तो one of the best programmer आहे चेन्नईमध्ये. तर तो म्हणतो यार तुझा तो वडापाव अजून आठवतोय मला, पण तेव्हा खूप काय त्याला म्हणतात, परिस्थितीमुळे तो वडापाव त्याला दिला होता, पण आज तो आवडीने खातो आल्यानंतर इथे सुद्धा. सो ती एक माझ्यासाठी खूप गोड आठवण आहे.
क्या बात है. शाल्व.
अं, जसं मी म्हटलं, नाटकाच्या तालमी करताना अ, कितीही वाजायचे, दहा वाजायचे, अकरा वाजायचे, रात्री उशिरापर्यंत. आणि जेवायला काही डबा वगैरे नेणं असं काही नव्हतं तेव्हा. जस्ट कॉलेजला जस्ट नुसतं लागलो होतो, अकरावीत होतो आणि सगळं भान बिन विसरून आपण आपल्या तालमीत चालू आहेत, नाटकं वाचतोय, कुठली तालीम, कुठलं नाटक करायचं हे ठरवतोय आणि त्याच्यामध्ये फक्त एकच पदार्थ असायचा, तो वडापाव. भूक लागल्यावर एका हातात स्क्रिप्ट, एका हातात वडापाव, ही माझी आठवण आहे. आणि कधी कधी असंही व्हायचं की प्रयोगाच्या आधी वडापाव यायचे तर ते कमी पडायचे, सगळ्यांना पुरायचे नाही, तर दोन वडापाव, एक वडापाव खायचा, एक वडापाव खिशात ठेवायचा, मग थोड्या वेळाने खायचा. सो तो it's a utility food, म्हणजे ते खिशातही ठेवता येतं आणि थोड्या वेळाने खाता येतं. खिसा खराब होतो पण ठीक आहे, काही हरकत नाही, मजा येते. ही माझी आठवण.
वडापावची जर्नी तुमच्यासाठी कशी होती एक कलाकार म्हणून?
जर्नी खूपच छान होती. मी तीन चार वर्ष सतत मालिका करत होतो आणि दोन मालिकांनंतर मालिका करत असताना सिनेमा करावा किंवा सिनेमा करायला वेळ मिळावा असं जनरली होत नाही. त्यामुळे मालिकेनंतर मला असं खूप वाटत होतं की आपण एखाद्या सिनेमात आपल्याला काम करता यावं. आणि योगायोगाने मला विनोदचा फोन आला की अरे असा असा एक सिनेमा आहे आणि प्रसाद सर करतायत. म्हटलं प्रसाद सर करतायत, मला तर करायचं आहे. मी फक्त प्रसाद सरांचं नावच ऐकून म्हटलं की मला करायचं आहे. मी खूप एक्सायटेड होतो. मग वडापाव नाव आहे म्हटल्यावर जसं झालं की उत्सुकता तयार होते की नक्की काय असेल, काय आपल्याला करायचं आहे, या सिनेमाचं कथानक काय, कथानक ऐकल्यावर अजूनच छान वाटलं. मग कॅरेक्टर असं मिळालं जे मी कधीच केलं नाही आहे, माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं आहे. सो ते करण्यासाठी जे काही थोडे विचार करावे लागले. असा काही खूप डीप सिनेमा नाही आहे किंवा असा खूप डीप आपण काहीतरी विचार करतो, खूप फिलॉसॉफिक असं काही नाही. गुड लव्ह स्टोरी आहे, कुटुंबाची लव्ह स्टोरी आहे, पण त्यातही त्याचे न्युअन्सेस आहेत एक त्या कॅरेक्टरचे, प्रत्येक कॅरेक्टरचं काहीतरी एक महत्त्व आहे. सो ते त्या ते सगळं बघताना, यांच्याबरोबर काम करताना, ते विचार करताना फार मजा आली. आणि प्रसाद सरांचं तर एक असं आहे की तुम्हाला ते एक सीन सांगतील, एक सीन जो आहे तो त्यांना दहा वेगवेगळ्या पद्धतीने कसा करायचा हे माहिती असतं. सो तुम्हाला त्यातली कुठली पद्धत आवडतीये ती ते तुम्हाला करू देतात. सो ते जी इंटरॅक्शन आहे ती खूप मजेशीर आहे आणि त्यांनी खूप काय काय शिकायला मिळालं.
क्या बात है.
फॅन्टॅस्टिक अनुभव होता. अ, एकतर मला अ, मी वाट बघत होते की गोदावरीनंतर काहीतरी लाईटर नोटवर करायचं आहे आणि अ, ब- योगायोगाने हे स्क्रिप्ट माझ्यापर्यंत आलं. त्यातलं पात्र खूप सुंदर आहे, खूप ह्युमन आहे. अ, मी अत्यंत गुणी मुलीच्या भूमिका आजपर्यंत करत आले आहे आणि ही खूप गुणी नाही आहे, हिला ही छान चुकाही करते आणि त्या मान्यही करते. त्यामुळे अ, हे करत असताना मला मजा आलीच. अ, त्यात वेगळ्या देशात आपण शूट करत असतो, तिथले रूल्स, तिथलं वातावरण हे आपल्या शूटिंगसाठी खूप साजेसं होतं आणि त्यातनं खूप शिकण्यासारखंही मला वाटतं की तिकडची शिस्त खरंच घेण्यासारखी आहे. आणि कॉम्पॅक्ट युनिट असल्यामुळे दिवस रात्र फक्त फक्त सिनेमाचाच विचार करायचो. पॅकअप नंतर पण आम्ही आमचं चिल करत जरी असलो तरी मग सगळे वेळेत येऊन वेळेत शूटिंग संपवून अ, जेव्हा मधल्या वेळेत पण आप- वेळ मिळतो तेव्हा व्हॅनिटीत वगैरे जायचं काहीच तिथे काम नाही. तिथे आम्ही अ, एका घरातच असल्यामुळे तिथेच मग पुढच्या सीनची रिहर्सल करणे किंवा पुढच्या सीनबद्दल बोलणे. त्यामुळे मला असं वाटतं की हा प्रवास अम, अ, खूप प्रोडक्टिव्ह होता. अ, खूप जास्त असं एक काहीतरी चिल झोन आणि टाइमपास जरी असं वाटत असलं बघताना की अरे कुटुंबाची चिल गोष्ट आहे वगैरे, पण तरी तिथे खूप आम्ही सिन्सिअरली ते एन्जॉय पण केलं आणि ते I hope ते रिफ्लेक्ट होईल सिनेमात. आणि मला काम करताना फारच मजा आली.
रसिका?
अम, हास्य जत्रेमध्ये आम्ही एक वीस वीस पंचवीस मिनिटाचे स्किट्स करतो, तर ते कॅरेक्टर्स तेवढ्यापर्यंतच असतात. तर बऱ्याच अ, वर्षांपासनं किंवा महिन्यांपासनं मला असं वाटत होतं की एक फुल फ्लेज कॅरेक्टर करता यावं, ज्याच्यामध्ये इक्वेशन्स असतील, कॅरेक्टरचा काहीतरी ग्राफ असेल, अ, प्रत्येक कॅरेक्टरबद्दल काहीतरी इमोशन्स असतील. तर त्या पद्धतीने वडापावमध्ये अंजली नावाचं कॅरेक्टर मला करता आलं. सो माझा प्रवास हा वडापावच्या दरम्यान त्या पद्धतीनं त्या कॅरेक्टरच्या अवतीभोवती फिरला. सो त्याची मजा आली मला एक.
क्या बात आहे. सर, काय सांगाल, लेखक म्हणून तुमची जर्नी कशी होती वडापावची?
आपण लिहिलेल्या गोष्टीवरती सिनेमा व्हावा प्रत्येक लेखकाला वाटतं आणि अ, ते घडलं आणि त्यात ओघाने किंवा नशिबाने मला कामही करता आलं आणि त्यात प्रसाद ओकसारखा एक मातब्बर दिग्दर्शक. तर जर्नी कशी होती यापेक्षा तो जो काळ होता जेव्हा मी शूट करत होतो किंवा मी लिहित होतो आणि नंतरचा जो पोस्टचा काळ होता तो काळ एवढा मॅजिकल होता आणि आज ते सगळं पडद्यावर उतरणार आहे. मी प्रचंड एक्सायटेड आहे या गोष्टीसाठी, because अभिनेता व्हायचं होतं, नाही होता आलं, काही कारणं होती, अ- माझा आळस होता सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्यामुळे मी नाही झालो. पण आज होतंय सगळं छान. सो मी खूप एक्सायटेड आहे स्वतःला सेवन्टी एम एमवर बघायला.
किती छान. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि खरं तर अजून खूप गप्पा मारायच्यात पण वेळ कमी आपल्याकडे. सो येस, आपण पुन्हा लवकरच भेटूयात आणि अशा छान छान प्रोजेक्ट्समधून आमच्या समोर कायम येत राहा, कायम आपण भेटत राहू.
लवकरच, नक्की.
Thank you so much आणि सिनेमासाठी आणि तर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.